नमस्कार भाऊ बहिणींनो, तर एक दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला होता. तर साकेगाव फाट्याच्या पुढे एक ॲक्सिडेंट झाला होता म्हणून मी एक तो व्हिडिओ टाकलेला होता. तर त्या व्हिडिओवरती मला बऱ्याचशा कमेंट, मेसेज आणि कॉल देखील मला आलेले होते की हा व्हिडिओ नेमकं कुठला आहे, कुठे ॲक्सिडेंट झाला म्हणून असे बरेचसे प्रश्न बऱ्याच जणांनी मला विचारले होते. तरी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं हे मला कमेंटद्वारे देता येत नाहीत, म्हणून म्हटलं याविषयी आपण स्पेशल व्हिडिओ बनवू, कारण तो व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण टाकलेला होता. तर बरेच जणांनी विचारलं की ॲक्सिडेंट झाला होता, मग तुम्ही व्हिडिओ बनवला, त्यापेक्षा तुम्ही मदत केली असती तर जमलं असतं. तर हो, मदत पण त्यांची केली, पण तिथं पण म्हणजे पुरुष मंडळी पण भरपूर होती, त्यांनी सर्वांनी त्यांची मदत केली, त्यांना म्हणजे गाडी बाहेर काढलं. तर तो एक क्षण म्हणजे असा होता की जीवन आणि मृत्यू हे काय असतं ते एका समोर झालेल्या घटनेमधून मला कळालं. कारण रोज त्या रस्त्यावरून माझे म्हणजे मी जात येत असते आणि माझ्यासमोर घडलेला तो एक क्षण होता. कारण जे ते तीन जण होते त्या गाडीमध्ये फोर व्हीलर, तर ते जसे आले तसे ते पुलाच्या कटड्याला धडकले आणि धडकून ते गाडी परत रिवर्स मागे गेली. त्यानंतर परत ती चक्कर मारून अशी पुढे आली, परत ती होती तशीच पाठीमागेच रिवर्स त्या पुलाखाली गेली. तर त्या बिचाऱ्यांचं पुण्य त्यांच्या कामी आलं, म्हणजेच कुणालाही अजिबात काहीच लागलेलं नव्हतं. तर पूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून देणार आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी कंटिन्यू पहा. तर ज्यांनी जे समजा ते तिघेजण होते, तर ते बऱ्याच जणांनी मला विचारलं की ते कुठले होते, कोणाला लागलं का, तर एकालाही लागलेलं नव्हतं, कारण त्यांचं पुण्य त्यांच्या कामी आलं. कोण म्हणतं देव नाही म्हणून, कारण माझ्यासमोर झालेला तो एक घटना होती, तो एक प्रसंग होता भयानक, की देव नाही म्हणणाऱ्यांनो खरंच तुम्ही तो व्हिडिओ पाहायला पाहिजे होता, तो तुम्ही समोर पाहिजे होते, मग तुम्हाला कळालं असतं की देव आहे की नाही म्हणून. कारण एवढ्या भयानक परिस्थितीमध्ये ते होते पण तेवढेच फास्ट, ते त्यांची डावी साईड सोडून ते उजव्या साईडला येऊन पुलाला धडकले. पूल धडकून नंतर गाडी त्यांची रिवर्स गेली. आणि हो, एक घटना म्हणजे एक चांगली घटना म्हणजे तर त्यांच्या कचाट्यामध्ये एक पूर्ण एक कुटुंब सापडणार होतं, म्हणजे दोन मुलं आणि एक नवरा बायको, असं चार जण एका स्कूटीवरती चाललेले होते आणि ते पण थोडेसे पाठीमागं होते, ते पण जागेवरती उभा राहिले. आणि मी जाईपर्यंत म्हणजेच मी तिथे जाईपर्यंत ते गाडीच्या बाहेर म्हणजे लोकांनी त्यांना काढलेलं होतं. तर ते तिघे जण होते आणि या व्हिडिओमधून दिसतं की ड्रायव्हर गाडीचे कोण होते म्हणून ते पण दिसत आहे, कारण हा व्हिडिओ शेवटी मी त्यांचा ते पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. तर जे गाडीमधून ते बॉक्स घेऊन बाहेर येत आहेत तर ते त्या गाडीचे मालक होते, तर तेच गाडी चालवत होते आणि जे दोघे होते पाठीमागे तर ते भेळ खात होते. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झालेला होता. सुदैवाने सगळे चांगले आहेत, बरे आहेत आणि ते आहेत पण आमच्याच गावच्या म्हणजे आमच्या तालुक्यामधलेच आहेत, जवळचेच आहेत. आता त्यांच्या गावाचं नाव सांगणं मला पण बरोबर वाटत नाही, त्यामुळे मी पण सांगणार नाही आहे, कारण ते पण जवळच्या भागामधलेच होते. आणि खरंच दादा ताईंनो, तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच की गाडी खरंच हळू चालवा. जर तुमच्या अंगावर जर समोरचं जर आलं ना, तर तुम्ही जर तुमची गाडी हळू जर असलं रस्त्याच्या खाली पण नेऊन तुम्ही घालू शकतात, पण तुम्ही जर फास्ट गाडी जर चालवत असाल ना तर तुम्ही काहीसुद्धा करू शकत नाही. शेवटी आपला मृत्यू हा तर मग अटळच आहे.
तर खरंच दादा ताईंना तुम्हाला एक विनंती आहे, मी पण गाडी चालवते पण माझी पण एकदम गाडी स्लो असते, घरी जाण्यास उशीर झाला तरी पण चालेल, पण आपली सेफ्टी आपल्याकडंच. तर हे पहा माझ्या गाडीची चावी आहे. तर हे पहा आपल्या हे पण ओळखताय तुम्ही. आणि हे जे आहे ना तर हे आहे काशीवरून आणलेलं. तर त्याच्यावरती पण ते काशीचं ते असे बरेचसे चित्र त्याच्यावरती ते आहेत देवांचे. कारण माझ्याकडे देवाचं नामस्मरणही मी करते तेवढंच, देवाला मानते पण तेवढंच, कारण देवाचा खरंच मला खूप मोठा आशीर्वाद आहे, देवाचीच मला साथ आहे आणि देवाचं मी नामस्मरण करते कायम आणि कायम करत राहीन. आणि हो खरंच जे जर त्या ज्या ज्या ठिकाणी ते सगळे जे लोक होते ना त्यांनी जर तो व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे, ज्यांनी समोर ती घटना पाहिली, तर जे शेजारी पाजारी लोक होते रानामध्ये काम करत होते त्यांना वाटलं की नेमकं काय झालं, म्हणजे गाडीला गाडी धडकली की काय असे म्हणून सगळ्यांनी धाव घेतली होती. पाच मिनिटामध्ये जवळपास दोनशे लोक तिथं जमा झालेले होते. गाड्या येत होत्या जात होत्या, प्रत्येकजण गंमत पाहत होतं. आता बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही व्हिडिओ काढता, तुम्ही त्यांची मदत करायला पाहिजे होतं. तर त्याने ड्रिंक केलेली होती. आपण स्त्रियांनी पुरुषांकडे जायचं नसतं आणि तिथं भरपूर पुरुष मंडळी होते ज्यांनी त्यांची मदत केली, पण सगळे सुखरूप झाले, सगळे बाहेर आले. आणि जर इमर्जन्सी जर त्यांना म्हणजे असते, म्हणजे त्यांना जर समजा जास्त काही दुखापत झालेली असती तर लोकांनी हॉस्पिटलमध्ये पण त्यांना नेलंच असतं, कारण ते पण माणूस आहे, आपण पण माणूस आहे, चुका कोणाकडूनही होतात. कारण झालं काय आणि काय हे आपणही एवढं म्हणजे सांगू शकत नाही जास्त, कारण मी तिथं एक दहा ते पंधरा मिनटं होते, मला समजलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तर आता बऱ्याच जणांनी मला एक कमेंट केली की तुम्ही आयुर्वेदिक औषध देताय ताई, एवढे पुण्य तुम्ही करा म्हणजे खूप चांगलं होईल की लोकांना तुम्ही दारू सोडण्याचं औषध द्या. तर आपल्याकडे दारू सोडण्याचं औषध आहे पण आपण ते देत नाही, कारण रिस्की कामं मी कधीच करत नाही. एच आय व्ही कॅन्सर आणि दारूचं औषध हे मी आतापर्यंत कुणाला दिलंही नाही आणि देणार पण नाही. कारण जे दारू पिणारे लोक आहेत हे दारू पण आपलं औषध घेणार, नंतर दारू पिणार, कोणता साईड इफेक्ट जर झाला तर सगळे खापर आपल्यावरती फोडणार. त्यापेक्षा कोणतीही गोष्ट अशी करायला नको ज्यांना आपला काहीतरी भविष्यामध्ये त्रास होणार आहे. तर दादा ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पहा शेवटपर्यंत, पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, कसं काय झालं, कुठे गाडी पडली, गाडीचे प्लेट नंबरसुद्धा पुलावरती धडकला तिथंच पडला. तर व्हिडिओ कंटिन्यू सर्वांनी पहा आणि कसा वाटला मला नक्की सांगा. मी काय बोलले माझं काहीतरी चुकलं जर असेल तर क्षमा असावी.
गाडी रस्त्याने गेली आणि इकडून आली कसं काय गाड्या?
लागलं कोणाला?
रिवर्स पुढे असं इकडं इकडून केलं असतं ना. तशी वाटत सरळ गेलं.
कोण आहे ड्रायव्हर?
ओ गौरव दादा.
हम्म हम्म.
त्याची वैयक्तिक गाडी आहे ती.
ते दोन.